मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कोणीतरी आपल्यासोबत वाईट व्यवहार करत आहे, कोणीतरी आपल्यासोबत वाईट कृती करत आहे, आपले वाईट व्हावे अशी ती कृती आहे. मित्रांनो, अशी जर समोरचे व्यक्ती आपल्या बाबतीत कृती करत असेल, विचार करत असेल, व्यवहार करत असेल, तर याचा काही वाईट परिणाम होतो का, याचाच विचार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, नक्कीच जो कोणी व्यक्ती आपल्याबाबत वाईट विचार करत आहे, वाईट कृती करत आहे, तर त्याचा परिणाम सद्यस्थितीत पाहायला मिळत नाही. पण हे जे दुसऱ्या बाबतीत आपण कर्म करतो, तर समोरच्या व्यक्तीला एक ना एक दिवस ते कर्म परत त्यासारखे सहन करावे लागते. मित्रांनो, हे कसे घडून येते? मित्रांनो, हे निसर्गचक्र आहे. जसे आपण कृती करतो, व्यवहार करतो, तोच फिरून कर्म स्वरूपात आपल्यासाठी निर्माण होतो. आणि जेव्हा आपल्याला कळते की कुठेतरी काहीतरी आपल्यासोबत वाईट घडत आहे, तेव्हा आपण लक्षात घ्यावे की आपण कुठले यासारखे कर्म आधी केले आहे का. मित्रांनो, लक्षात येत असेल तर नक्कीच आपल्या कृतीचाच परिणाम आहे, जे की आज आपल्याला दिसते आहे आणि आज आपल्यावरती येतो आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण आपले कर्म उत्तम ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे, कारण ते निसर्गासारखे आहे. चक्र हे फिरत आहे, परत चांगला परिणाम आपल्यासाठी होण्यासाठी आपली कृती, आपले जीवन हे उत्तम होणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.